Break the chain ही आहे राज्य सरकारची मोहीम आणि ज्यामध्ये सगळ्यांनी सहभागी असं आवाहन केलं आहे, पण त्याच्या आदेशात सुधारणा करण्यात आले. ब्रेक the चेनमध्ये ज्यांना सूट देण्यात आले त्यात पेट्रोल पंप चा समावेश नव्हता, पण आता सुधारित आदेशात पेट्रोल पंप, पेट्रोलियमशी संबंधित उत्पादनं यांचा समावेश करण्यात आला आहे. सर्व प्रकारच्या कार्गो सेवांचा समावेश यात करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर data centre, cloud service providers, IT माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील महत्त्वाच्या पायाभूत सोयीसुविधा त्या संदर्भातल्या कंपन्या या सगळ्यांचा त्यात आता नव्यानं समावेश करण्यात आला आहे. शासकीय आणि खाजगी सुरक्षा रक्षकांचा मूळ आदेशात समावेश नव्हता, फळ विक्रेते नव्हते, हे सगळे आता या सुधारित आदेशात अत्यावश्यक सेवांमध्ये समाविष्ट करण्यात आले. सेबी तसंच सेबी मान्यताप्राप्त संस्था, स्टॉक मार्केट, डिपॉझिट आणि क्लिअरिंग कॉर्पोरेशन, रिझर्व्ह बँकेच्या नियंत्रणाखालील संस्था, प्राथमिक dealers, CCIL, MPCI, payment system operators या सगळ्यांचा आता नव्यानं त्यात समावेश करण्यात आला आहे. एवढंच नाही तर नॉन बँकिंग वित्तीय महामंडळांचा सुद्धा या अत्यावश्यक सेवा अधिनियमच्या नुसार जे आदेश काढण्यात आले त्यात समावेश आहे. सर्व मायक्रो फायनान्स संस्था, वकिलांची कार्यालयं, एवढंच नाही तर कस्टम हाऊस, परवानाधारक, मल्टी मॉडल ट्रान्सपोर्ट ज्यामधून साधारण लस, औषधं, जीवनावश्यक औषधं आणि अन्य प्रकारचा पुरवठा केला जातो किंवा वाहतूक केली जाते, या सगळ्याचा आता सुधारित आदेशात समावेश करण्यात आला आहे. आणि एक महत्त्वाची बातमी हाती येते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सिल्वर ओक या शरद पवार यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. सलग दुसऱ्या दिवशी शरद पवार यांच्याशी चर्चा करण्याकरता अजितदादा हे तिथे पोहोचलेले आहेत. एवढंच नाही तर जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आता नवे गृहमंत्री, म्हणजे ज्यांनी अजून पदभार स्वीकारलेला नाही पण नाव घोषित करण्यात आलंय सरकारतर्फे, ते दिलीप वळसे पाटील हे सुद्धा थोड्याच वेळात शरद पवार यांची भेट घेण्यासाठी पोहोचतील. वळसे पाटील आज पदभार स्वीकारणार आहेत. गृह खात्याचा पदभार स्वीकारण्यापूर्वी दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्या भेटीसाठी थोड्याच वेळात पोहोचणार असल्याचं कळतंय.
प्रफुल्ल साळुंके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, सिल्वर ओकवरची हालचाल वाढले तर?
मिलिंद, खरोखर आहे, कारण आज नवीन गृहमंत्री जे आहेत ते महाराष्ट्र राज्याचे दिलीप वळसे पाटील हे आज त्यांच्या कामाचा पदभार जो आहे तो या ठिकाणी स्वीकारतील. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती आता थोड्याच वेळात सिल्वर ओक येथे सुरू होईल. कारण या बैठकीला शरद पवार आहेतच, त्याबरोबर अजित पवार, दिलीप वळसे आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे बैठकीला आलेले आहेत आणि थोड्याच वेळात दिलीप वळसे पाटील आणि जयंत पाटील हे देखील सिल्वर ओकमध्ये दाखल होतील आणि ही बैठक जी आहे ती एकूणच राज्याची परिस्थिती आणि कशा पद्धतीने नवीन हे संपूर्ण घडी जी आहे ती बसवायची आहे त्या संदर्भात ही चर्चा जी आहे ती दिलीप वळसे पाटील यांच्यासोबत होईल.
पण मग प्रफुल्ल, केवळ याच्यात पक्षांतर्गत गोष्टींची चर्चा केली जाईल का? आता राजीनामा झाला गृहमंत्र्यांचा, यानंतर काय होऊ शकतं, सरकारवर त्याचे परिणाम काय होऊ शकतात, काँग्रेस सध्या काहीशी नाराज आहे, या संदर्भातही त्यात चर्चा होऊ शकते.
मिलिंद, सर्वात आधी चर्चा जी आहे ती राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गृह खातं गेल्या काही दिवसांमध्ये वादग्रस्त या ठिकाणी ठरलेलं आहे त्या या संपूर्ण पार्श्वभूमीवर कशा पद्धतीनं ही संपूर्ण परिस्थिती सांभाळायची आहे या संदर्भात ही चर्चा होणं अपेक्षित आहे. कारण ज्या पद्धतीनं वेगवेगळे प्रकरणं समोर आले, बदल्यांचे प्रकरणं समोर आले, सचिन वाझेचं प्रकरण असेल, त्याचबरोबर 100 कोटीचं प्रकरण असेल, या वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये गृह खात्यांमध्ये कमालीची नाराजी असेल, IPS लॉबींमध्ये सध्या जी दोन गट या ठिकाणी उफाळून समोर आले होते, या सगळ्या बाबतींची चर्चा जी आहे ती आज या बैठकीत होणं अपेक्षित आहे. आणि नवीन पदभार स्वीकारण्यापूर्वी या सगळ्या जबाबदारीची जाणीव जी आहे ती दिलीप वळसे पाटील यांना करून दिली जाईल.
प्रफुल्ल, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. म्हणून आपण दृश्य पाहतो आहोत,
अजित पवार आहेत. मागे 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 मागे.
अजितदादा पवार, थोड्याच वेळात दिलीप वळसे पाटील हे सगळेजण आता पोचायला लागलेत सिल्वर ओक या शरद पवार यांच्या निवासस्थानी.
अजित दादा गेले ना? लाईव्ह लाव काय? लाईव्ह लगेच लागतं का लाईव्ह?
अजितदादा पवार आपण पाहतो आहोत.
अजित पवार आहेत. मागे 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 मागे.
प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, काल ज्या बैठका झाल्या त्यात सुप्रिया सुळे सुद्धा या बैठकांमध्ये उपस्थित होत्या, त्या सुद्धा असणार आहेत आज बैठकांमध्ये?
नक्कीच सुप्रिया सुळे ह्या देखील या बैठकीला हजर असतील, कारण काल ज्या पद्धतीनं राजीनामा जो गृहमंत्र्यांचा घेण्यात आला त्याच्यापूर्वी एक बैठक जी आहे ती सिल्वर ओकवर झाली होती आणि या बैठकीमध्ये अजित पवार, सुप्रिया सुळे हे देखील उपस्थित होत्या. त्यामुळे आजची जी बैठक आहे नवीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना जो चार्ज घ्यायचा आहे आणि जबाबदारी नवीन एक आव्हान म्हणता येईल, हे आव्हान पेलायचं आहे, त्या या सगळ्या चर्चांमध्ये सुप्रिया सुळे हे देखील बैठकीला उपस्थित राहतील.
बरं, एक चर्चा अशी होती प्रफुल्ल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता दिलीप वळसे पाटील यांच्याकडे गृह खातं दिलं, पण त्यासाठी अनेक जण इच्छुक होते. काल एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतली होती. तर या सगळ्या बैठकांना शिवसेनेच्या बाजूने किंवा अन्य काही बाजूने काही चर्चा आहे किंवा काही विषय आहेत?
मिलिंद, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचं हे महाआघाडीचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये प्रत्येकाला वेगवेगळी खाती वाटून देण्यात आली आहे. त्यामुळे इतरांच्या खात्यांमध्ये हस्तक्षेप होऊ नये ही तिन्ही पक्षांची भूमिका सुरुवातीपासून या ठिकाणी राहिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचं खातं जे आहे ते कोणाला द्यावं हा संपूर्ण अधिकार राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजेच पर्यायाने शरद पवार यांचा आहे. खऱ्या अर्थानं तू जसं म्हणतोय की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिग्गज जर आपण पाहिले तर खरोखर आहेत. आपण पाहिलं जयंत पाटील माजी गृहमंत्री राहिलेले आहेत, त्याचबरोबर राजेश टोपे यांचा कारभार उत्तम राहिलेला आहे, छगन भुजबळ माजी गृहमंत्री राहिलेले आहेत, अजितदादा देखील उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील या कारभाराला घ्यायला इच्छुक होते. या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी एक से एक दिग्गज जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. असं असताना देखील दिलीप वळसे पाटील यांच्याकडे कडक शिस्त, उत्तम प्रशासन या अनेक गोष्टी आणि शांत आणि संयमी आणि सर्वांना समजून घेणारा अशा या सर्व गोष्टी असल्यामुळे कदाचित शरद पवार यांनी दिलीप वळसे पाटलांकडे गृह खातं सोपवलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
प्रफुल्ल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे.